शंकर महादेव सूर्यवंशी, खेराडेवांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
PQWT line number आहे 377. 377 नंबरला पिन पॉईंट आहे 4 नंबर मॅग्नेटिक झोन आणि मॅग्नेटिक झोनच्या लगतचा जो पॉईंट आहे तो मिशनचा 3 नंबर हा ड्रिलिंग पॉईंट आहे. आपण या ठिकाणी मॅग्नेटिक डाउजिंग एल रॉडनी सुद्धा हा पॉईंट चेक करतोय आणि एल रॉडला सुद्धा हा पॉईंट योग्य तो प्रतिसाद देतोय. साधारणतः 3 लाईन मधून इथे लाभ मिळेल अशी एक आशा आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 याच पद्धतीनं नाच्याही साहाय्याने हा पॉईंट आपण चेक केलेला आहे. मॅग्नेटिक झोन लगतचा हा पॉईंट असल्याने योग्य तो होईल अशी एक आशा आहे. नारळाला सुद्धा हा दिलेला पॉईंट आपल्याला योग्य तो प्रतिसाद देतोय, म्हणजेच ड्रिलिंग पॉईंट हा मिशनचा 3 नंबर योग्य आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 आपण फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 सुद्धा या ठिकाणी वापरतोय आणि जो आलेला फ्रॅक्चर आहे यावरती मिशन योग्य ते कार्य करत आहे, म्हणजेच मिशनचा होणारा पॉईंट हा मिशनचा 3 number. L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.